Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
Republican Party of India Athawale या पक्षाचा रायगड जिल्हा पक्ष प्रवक्ता म्हणून मी याबद्दलची भूमिका स्पष्ट करताना एवढंच म्हणेन की माननीय कार्यसम्राट आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी काल मीडियासमोर जाहीर करताना सांगितलं की जर दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जर मिळालं नाही किंवा त्यांच्या ऐवजी दुसरा कोणाचं नाव दिलं गेलं तर मी राजीनामा देईन. हे जे त्यांनी वक्तव्य अगोदर जे केलं होतं त्या वक्तव्याशी ते आजही ठाम आहे. प्रशांतजी ठाकूर हे पनवेलचे कार्यसम्राट आमदार आहेत. तीन टर्म ते आमदार आहेत आणि पनवेलचा कायापालट, एक सर्वांगीण विकासाचा कायापालट त्यांनी पनवेलमध्ये घडवून आणलेला आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्हा पक्ष प्रवक्ता म्हणून आणि माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, म्हणजे जिल्ह्याच्या वतीनं असं आवाहन करत आहे सरकारला की माननीय मायबाप सरकार, आमचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर राजीनाम्याची वेळ आपण आणू नये. ठाकूर फॅमिलीचा इतिहास राहिलेला आहे की ते जे बोलतात ते करून दाखवतात. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की जर दिबा पाटलाऐवजी कुणाचंही नाव लागलं विमानतळाला तर मी राजीनामा देणार. म्हणजे आम्ही जे प्रशांत ठाकूर यांना जे ओळखतो, आमदार साहेबांना जे ओळखतो, ते हे ओळखतो की ते दिलेले शब्द पाळतात. त्याचा इतिहास असा आहे की ज्या वेळेला काँग्रेस सरकार असताना स्थानिकांना इतकी टोल माफी करावी अशा प्रकारचं आंदोलन त्यांनी हाती घेतलं. माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला असताना त्यांनी आपला आमदारकी पणाला लावली आणि ज्या क्षणी कळलं की काँग्रेस सरकार इथल्या स्थानिकांना टोल माफी देत नाही, या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा दिला आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले. आत्ता जर पुन्हा विमानतळाच्या मागणी संदर्भात माननीय लोकनेते दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला मिळालं नाही किंवा त्यांच्या ऐवजी दुसरा कोणाचं नाव दिलं गेलं तर माननीय प्रशांत ठाकूर साहेब हे राजीनामा देण्यावर ठाम आहेत. आमची एवढीच विनंती आहे की दिबा पाटलांचं नाव कोणत्याही परिस्थितीमध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालंच पाहिजे. आणि जर कोणी याच्यामध्ये राजकारण आणून माननीय आमचे आमदार म्हणजे भाजपच्या आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युतीचे आमदार यांना जर राजीनामा देण्याची वेळ त्या ठिकाणी जर ते आणत असतील आणि तशा प्रकारची भूमिका राबवत असतील तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या गोष्टीला कोणत्याही प्रकारचं पाठिंबा देणार नाही. प्रशांत ठाकूर, माननीय प्रशांत ठाकूर यांचे आमदारकी वाचवण्यासाठी आणि माननीय दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात देण्यासाठी आम्ही प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या स्टाईलमध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि तशा प्रकारचा एक आंदोलन या नवी मुंबई विमानतळाला नाव देण्यासाठी उभं करू. कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना राजीनामा देण्याची वेळ येणार नाही असा विश्वास आम्हाला वाटतो. सरकार या बाबतीची दखल घेईल. आमच्याच पक्षाचं म्हणजे युतीचं, महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये केंद्रात आहे आणि आम्ही माननीय नामदारजी नामदार रामदासजी आठवले साहेब यांना देखील अशा प्रकारची जी भावना आहे किंवा अशा प्रकारचं जे निवेदन माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेलं आहे याची दखल घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये तीस सप्टेंबरच्या आत किंवा त्याही नंतर ज्या ज्या वेळेला नाव देण्याचा प्रसंग येईल त्या त्या वेळेला आम्ही ही जी भूमिका आहे ही भूमिका महायुतीची भूमिका म्हणून आणि माननीय प्रशांत ठाकूर यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये राजीनामा द्यावा लागणार नाही यासाठी विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव लागणार असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही देखील दिबा पाटील यांचं नाव विमानतळ देण्यासाठी रस्त्यावर उतरू आणि पर्यायानं माननीय प्रशांत ठाकूर यांचं आमदारकी वाचवण्याचा देखील आम्ही प्रयत्न करू आणि त्यासाठी कोणत्याही थराला जाऊन या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ आणि दिबा पाटलांचंच नाव विमानतळात दिलं जाईल या ठिकाणी असं आरपीआयच्या वतीनं आम्ही जाहीर करतो, मागणी करतो.